मंगळवेढा सोलापूर महामार्गावर इथाईल ऍसिड रसायनाची वाहतूक करणारी टँकर चालकाच्या झोपेच्या भरात दुभाजकाला धडकून पलटी झाल्याने महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती.
मंगळवेढा सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर इथाईल ॲसिटेट वाहून जाणाऱ्या एका रासायनिक टँकरचा अपघात झाला. चालक झोपेच्या भरात नियंत्रण गमावत दुभाजकाला धडकून टँकर पलटला. त्यामुळे दोन्ही बाजूंची वाहतूक पूर्णपणे बंद झाली. पोलिसांनी त्वरित उपाय म्हणून वाहतूक पर्यायी मार्गावर वळवण्याचे काम सुरू केले आहे. रासायनिक टँकर एका दुभाजकावर आदळून पलटला आहे. अपघाताच्या ठिकाणी इतकी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली की वाहतूक दोन्ही बाजूंनी थांबली. त्यात इथाईल ॲसिटेट नावाचे रसायन भरले होते, जे अत्यंत ज्वलनशील आणि स्फोटक द्रव्य आहे. पोलीस आणि अग्निशामक दल घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. दुर्घटनामुळे वाहतूक विस्कळीत झाली होती, त्यामुळे तात्काळ पर्यायी मार्गे वाहतूक वळवली गेली. घटनास्थळी आपत्कालीन व्यवस्थापन, पोलीस, फायर ब्रिगेड यांनी त्वरित कारवाई केली.